स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून kolhapur जिल्ह्याची ओळख होती, ते अगदी शरद पवारांच्या राष्ट्रवादी स्थापनेपर्यंत. परंतु kolhapur जिल्ह्यातून करवीरचाच नव्हे तर संपूर्ण kolhapur जिल्ह्याचा काँग्रेसचा निष्ठावंत चेहरा आणि एकनिष्ठेचा मेरुमणी म्हणून ओळख असणारे काँग्रेसचे जिल्ह्यातील दिवंगत नेते P N Patil. P N Patil हे नाव म्हणजेच Congres आणि Congres म्हणजेच पी एन पाटील असे समीकरण एका अर्थाने kolhapur जिल्ह्यात रूढ झाले होते. परंतु स्वर्गीय पी एन पाटलांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांचा राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षात प्रवेश होणार असल्याचं निश्चित मानलं जात असल्या कारणाने करवीर विधानसभा मतदारसंघात Congres पक्षाला मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे Congres पक्षासमोर करवीरमध्ये चेहरा कोण हा प्रश्न समोर येताना दिसत आहे. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहतात लाईव्ह मराठी. कैलासवासी पी एन पाटील यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून करवीर बरोबरच kolhapur जिल्ह्यात Congres पक्षाच्या वाढीसाठी अथक परिश्रम घेतले होते. पक्षाचा जिल्हा सरचिटणीस, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष ते दोन वेळा करवीर मतदारसंघातून Congres पक्षाचे आमदार म्हणून निवडून येऊन त्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले होते. एकीकडे अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी काँग्रेसला रामराम ठोकून इतर पक्षात प्रवेश केले. मात्र दिवंगत पी एन पाटील यांनी शेवटपर्यंत पक्षनिष्ठा जपत Congres पक्षाचे काम प्रामाणिकपणे केले. अगदी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणण्यात आमदार सतेज पाटील यांच्या बरोबरच दिवंगत पी एन पाटील यांचा देखील मोलाचा वाटा होता. मात्र जून दोन हजार चोवीस मध्ये पी एन पाटील यांच्या निधनानंतर करवीरमधून त्यांचे सुपुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांनी अलीकडेच मुंबईमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे सध्या करवीर मतदारसंघात Congres पक्षाला मोठे खिंडार पडणार असल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी राहुल पाटलांच्या या निर्णयाचे स्वागत केलं जातंय, मात्र Congres पक्षाला आणि स्वर्गीय पी एन पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या गटाला राहुल पाटील यांचा हा निर्णय मान्य नसल्याचं बोललं जातंय. अशातच जिल्ह्याचे अर्थकारण आणि राजकारण याची नाडी असलेली गोकुळ आणि केडीसीसी बँक ही दोन प्रमुख सत्ता केंद्रे मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे आहेत. गोकुळ तसेच जिल्हा बँकेच्या माध्यमातून मुश्रीफ करवीरमध्ये राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या मदतीने पक्षाची ताकद वाढवणार असल्याचं बोललं जातंय. असं असलं तरी जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांना करवीरच्या भविष्यातील वाटचालीसाठी या ठिकाणी नवा चेहरा देण्याचं आव्हान समोर आलंय. यातूनच आता काँग्रेसला नेमका कोण चेहरा मिळणार अशी चर्चा रंगू लागली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी चेतन नरके यांनी महाविकास आघाडीला साथ दिली होती. तसेच विधानसभेच्या वेळीही चेतन नरके यांनी सतेज पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत तिथंही दोन पावलं मागं घेऊन त्यांना साथ दिली होती. आता करवीरच्या राजकारणात चेतन नरके हे काँग्रेसला एक अनुभवी चेहरा म्हणून समोर येऊ शकतात.
विधानसभेच्या प्रचारात आमदार सतेज पाटील यांनी चेतन नरके तुम्ही थोडं थांबा, पुढे मी आहे असा शब्द दिला होता. त्यामुळे आता करवीरमधून काँग्रेसचा चेहरा जर चेतन नरके झालं तर आश्चर्य वाटायला नको. आता जर असे झाले तर जुना काँग्रेसचा गट आणि करवीरची जनता या गोष्टीला कसे स्वीकारतील हे पाहणे औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. तर तुम्हाला यावरती काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.